शेपूट लावणे ही स्पर्धा चालू आहे.
ही पोचला, ही पोचला, पोचला, पोचला.
वेदांत लवकांत पाटील. ए, कोणी काही बोलायचं नाही. चुकीच्या ठिकाणी शेपूट. आपले जय साहेब आलेले आहेत, जय पन्नास पेरवी. अभ्यासात नाही निदान इथं तरी प्रगती करा. अरे बापरे, कोणी काही बोलायचं नाही, त्याचं त्याला करू द्या. अरे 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 अरे, चुकीच्या ठिकाणी शेपूट बघा. चला, बाकीची सर्व सगळी जण बसून घ्या. चला किमय, हा, घे घे, तू कर कर बाबा.
फलाच आहे, फलाच आहे.
म्हात्रे आलीची शान. किमय पाटील. अरे या काय?
अरे थांबा तुम्ही आता.
बाई बरोबर येते इथं.
हा मग करू दे ना, काय करतोय बघूया. असू दे. ए, ए, कोणी काही बोलायचं नाही. हे चित्र हे होईल असं काही करायचं नाही आहे तुम्ही. बघ तसं एवढं ना अंदाज.
पटकन.
गेला.
जोरात टाळ्या वाजवा. बऱ्यापैकी तरी पण बऱ्यापैकी आलं. अजून याच्यापेक्षा चांगलं, याच्यापेक्षा चांगलं कोण करते बघूया.
बाई बाई परत हो जेवायचा.
हा थांबा, अजून मुलं आहेत.
कोण आहे?
चला बाकीचे. चला श्रव स्वरूप निलेश पाटील बघूया. स्वरूप निलेश पाटील काय करतात.
कर कर कर.
भला.
नावावरशी खाली एवढा बसला.
चला, शेपूट गेली पायामध्ये.
पोटात गेले शेपूट.
ए थांब, ए थांब, घाई नका करू, थांबा, घाई नका करू राजानू, सगळ्यांना चान्स मिळणार आहे.
पाहिजेच नाही त्याने शेपूट.
हा चला, रिहान खुशाल पाटील बघूया काय करतात. अभ्यासात तर बऱ्यापैकी हुशार आहेत. थोडासा. चला, आ, श्रवण सतीश पाटील, श्रवण सतीश पाटील. श्रवण माप असं घ्यायचं घेऊन जमणार नाहीये.
नंतर माप घेऊ शकतो.
बाई या नका बाई मग.
अरे पाय अगोदर नाही घ्यावं तर नंतर घ्यावं.
श्रवण सतीश पाटील.
मस्त.
वाव,
नाही बाई.
कडक मध्ये नाही, बसलेली आहे, बसलेली आहे, बसलेली आहे,
बसलेले आहे मस्त. मधी आहे मधी, त्याच्या मुलं आहे.
बसलेली आहे.
चला अजून कोण राहिलंय?
मी चेक मी चेक.
कोण राहिलंय? ए थांबा थांबा, ए थांबा.
बाई आता काय?
म्हणजे विनर कोण झालेला? सिद्धी. हा सिद्धी आहे, सिद्धी आहे बरोबर, एकटीच राहिलेली आहे. बघूया सिद्धी. ए तुम्ही बसून बसून घ्या रे. सिद्धी कृष्णा म्हात्रे, तुम्हाला चान्स आहे. कशाला पुसतेस ग? ए ठेव ना.
नाही
ठेवायला पाहिजे होती श्रवणची.
थांब बाबा.
आ नाही
असू द्या, घ्या. चला, दिसतंय का सिद्धी?
नाही.
बघा रे. हा, चल चल, राहू दे, ठेव. ए, बाजूला वा.
सिद्धी.
हा, चला.
बरोबर.
जोरात टाळ्या वाजवा.
बाई
श्रवण आणि सिद्धी दोन्ही पण.
सिद्धी.
किंवा एक वाटत.
हा, किमय किमयची वरती होती, पण या दोघांची बरोबर आहे.
किमाची वरती होती. तरी मी नी- मला मी नाव होत होतो नाव नाही, मी नाव होत होतो नाही, माझ- नाव माझ्या.
टाय झाली, टाय. टाय.